Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा कार्तिक एकादशी. कार्तिक एकादशीच्या सगळ्यांना, मित्रमैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर बघा आजपासून तुळशीचे लग्न चालू होतात एकादशीपासनं. तर आज बघा सकाळचे वाजलेले साडेनऊ आणि माझं इकडं बघा काय नाश्ता. तर सासूबाईंना पण दिलेला आहे नाश्ता. हे बघा सासूबाईंचं चाललं इकडं नाश्ता. आता ह्यांना पण देणार आहे. हो घ्यायचं आहे ना. आणि बघा नाश्त्याला बनवलेले आहे आहेत डोसे आणि बटाट्याची भाजी, चटणी, या सगळ्याचा नाश्ता करायला. हे बघा या नाश्ता करायला मिष्टांना देते आहे आणि मी पण घेते आता. चला सकाळचा स्वयंपाक, पोळ्या झालेल्या आहेत. हे पहा आमचा नाश्ता विष्टा सगळं झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे आणि दोघे आता रेडी झालेले आहेत. तर बाहेर जायचं आहे काय पाकिट, तर बघू आता बाहेर तर जायचं आहे, कुठं जायचं आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, आमच्यासोबत राहा म्हणजे तुम्हाला समजेल, स्किप न करता. आणि इकडे आमच्या मावशीबाई, हे बघा सासूबाईंना सांभाळणारे मावशीबाई आत्ता आलेले. चला निघालो फायनली. रील केला त्याच्यामुळे वेळ लागला थोडा. आता विरांश पण चालले बाहेर. विरांश आम्हाला गाठ पडेल. पिल्लुडी माझा निनोडी, निनोडी माझा निनोडी गेला का? कार आहे की इथे दिसते. चला बघू तरी. विरांश विरांश यायला लागला बघा आमचा. आवाज येतो त्याचा खालीच. चल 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 करून चप्पल घालून पळतोय, बुटा घालून. आता बघा लिफ्टनी येईल. विरांशला रोज भेटायची सवय आहे ना, एक नाही एक दिवस नाही भेटत तरी करमत नाही.
लिफ्ट कुठे जाते?
हां हे बघा आमचं विरांश.
ऊन पडलंय चांगलं.
का हे छान आहे, कानाला वारं लागू नये म्हणून असतं का?
हा, आणि ते गरम होते ना त्याला डोकं, म्हणून मग ते बरं आहे.
हां हे छान आहे.
कालच आणलं शंभर रुपयाला.
हां अगो बाई विरांश हो ना, विरांश बघ अभ्यास करत करत चाललाय आणि त्याच्या हातात घड्याळ आहे बघा.
टोपी पण आणली, कानटोपी आणली.
दाख दाखव ना किती वाजले सांग सोना.
चौदाशे रुपये गेले त्याला. स्वेटर सातशेचा, हे शंभरचं, कानटोपी दोनशे तीनशेची काहीतरी, आणि अजून गाडी घेतली तिकडे.
अरे बापरे. हां चला आम्ही निघालो आता. विरांश गेला बाहेर, विरांशला भेटलोत. हातात घड्याळ बिड्याळ जोरात अगदी मम्माचं घड्याळ.
रसिकाचं घड्याळ ऐकत नाही काय.
हा किती वाजले म्हणल्यानंतर साडेतीन म्हणतो मला. उशीर झाला चला, उशीर झाला चला म्हणतोय. तर आज ऊन पडले छानपैकी मस्त.
पडू दे, मी ऊनच पडू दे, इथं गांडीत नका घाम येईन.
मग काय नाही सांगितलं होतं. असं ऊन पडले की मस्त छान वाटतं. तरी काही गावाला पाऊस आहेच आहे. हे बघा इथे पडद्याचं काम करून घेतलं आता. हे बघा पडत होता पडदा म्हणून आता काम करून घेतलेलं आहे. निघाला होता. केवढी ट्रॅफिक आज संडे असल्यामुळे जास्तच आडवी तिडवी ट्रॅफिक आहे बघा. आता इथून घालणार आहे का तुम्ही? हे बघा हे ह्यांचं ओरडणं बघा. हे कुठं थांब, आम्ही इथं थांबलेत बघा. गाडी रिपेअर करतात ना, सर्व्हिस सेंटर आहे तिथे. ह्यांची गाडी बंद पडली, टू व्हीलर ते रिपेअर करणार आहेत. तर काय झालं, आमची गाडी आहे, मला ती शिकायची गाडी, आमची स्कूटी आहे खूप जुनी. तर स्कूटी आहे ती जुनी आहे खूप, तर ती ना चालतच नाही. तर मला शिकायची गाडी. तर बघा ह्यांना म्हटलं मी ही गाडी ना एक तर रिपेअर तर करा, नाही तर विकून टाका, नाही तर मला आपली ॲक्टिवा शिकवा. तर बघा हे गेले तिथे <laughs> बोलण्यासाठी. बघा किती छान फुल झाले, मस्त फुल.
बघ, शेजार शेजारी तीन ज्वेलर्स आहेत, Kalyan jewellers, P N G आणि कोया.
हा हो ना, कोया कुठला होता ना, तेच म्हणलं कोया.
के आर ए के आर ए
हे बघा हे हम्म सारस बागेत आलो.
तीन ज्वेलर्स लागून आहेत.
ते उभारले हे का आलं का मस्तपैकी गणपती दर्शन घ्यायचं आज. का बंद होईना?
ध्रुव काम.
हे बघा गणपती मंदिरात आता छान सुधारलं इथलं. मी आम्ही हेमाताईंबरोबर यायचो इथे नंदेसोबत. इथं छोटे छोटे मासे.
किती छान सीन आहे बघा. चपलेवरतीच काढूया. हे बघा गणपती मंदिर. बसूया थोड्या वेळ.
उजव्या कानातलं इथे
उजव्या कानातलं
हातात धरले की लक्ष द्यायला पाहिजे ना. इकडे बघ.
थांबा. हे बघा गणपती. निघालोत बघा आता, दर्शन घेऊन निघालोत आता.
जे संपलं.
निघालोत बघा आता. रविवार असल्यामुळे गर्दी आहे. आता खूप छान सुधारले बघा. हे ना भेळ आणायला गेले, तिथं वरती भेळ वाला आहे. हे पहा, तर भेळ आणायला गेलेत. बघू आता पहिल्यांदाच घेणार आहे तिथली भेळ, चांगली आहे की नाही कोणास ठाऊक. बघा हे आणायला गेले, आणतात. हे बघा अशी भेळ घेतलेली आहे. हे बघा छानपैकी भेळ खाल्ली. दोघात एक मिळून भेळ घेतली आणि भेळचा आस्वाद घेतला. भेळ खाऊन आता निघायचंय घरी. दर्शन बिर्शन घेतलं गणपतीचं. ऊन आहे बघा, चांगलं कडक ऊन आहे. हे पहा आम्ही निघालो आता सारसबागेमधनं घरी. खूप दिवसांनी असा आज हा योग आला होता, दोघं जण मिळून गणपतीचं दर्शन आणि सारसबागेमध्ये थोडा वेळ स्पेंड केला आणि भेळ खाल्ली. विशेष म्हणजे कधी आम्ही अशी भेळ घेऊन खाल्लेली नाही तिथे. आमच्या इथेच म्हणजे आसपास जाऊन खात असतो, पण तिथं सारसबागेमधली भेळ पहिल्यांदाच खाल्ली, छान वाटलं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.